आणि आपण पाहतोय की बरेच आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि त्यावर संजय राऊत यांनी सुद्धा गंभीर आरोप केल्याचं पाहायला मिळालं. गृह खात्याकडून विनोद तावडेंवर पाळत ठेवल्याचा गंभीर आरोप खासदार संजय राऊत यांनी केलाय आणि यावरूनच भाजपला बदनाम करण्याचा कट रचला जातोय असं उत्तर सुद्धा बावनकुळेंनी दिलेलं आहे.
विनोद ठाकूर यांच्या संदर्भातली, vinod tawde यांच्या संदर्भातली जी माहिती आहे ही भाजपच्या महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांना ठाकूरांना दिली. vinod tawde भविष्यामध्ये आपल्याला जड होतील. हा बहुजन समाजाचा चेहरा आहे, राष्ट्रीय महासचिव आहे महाराष्ट्राचा एक माणूस, त्यांच्या हातामध्ये काही सूत्र आहेत या राज्याची, मोदीजींच्या आणि शहाजींच्या जवळचा माणूस आहे, त्याच्यामुळे त्यांना अशा पद्धतीनं पकडून द्यावं यासाठी भारतीय जनता पक्षामध्येच कारस्थान झालं. ज्यांच्याकडे गृह खातं आहे त्यांना या संदर्भात जास्त माहिती असते. इथे भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला पकडून द्यावं यासाठी भारतीय जनता पक्षातच कारस्थान झालेलं आहे. काही असेल पण भारतीय जनता पक्षाकडे किती पैसे आहेत आणि कसे वाटतायत हे या निमित्तानं स्पष्ट झालेलं आहे. पण भारतीय जनता पक्षातलं बहुजन समाजाचं एक नेतृत्व अशा पद्धतीनं पुढल्या निवडणुकीमध्ये अस्तित्व राहू नये यासाठी सुद्धा हा खेळ झाला असावा असं मला वाटतं.
विनोद तावडेवर आरोप करण्यात आले की vinod tawde हे कोट्यावधी रुपये घेऊन आले आहेत आणि कोट्यावधी रुपये वसई Virar भागात वाटणार आहेत, नालासोपाऱ्यामध्ये वाटणार आहेत. आणि विरोधकांनी एक फिल्म तयार केली, विरोधकांनी मीडिया मॅनेजमेंट केलं आणि विनोद तावडेजींना षडयंत्रपूर्वक गोवण्यात आलं. खरं तर vinod tawde राष्ट्रीय महासचिव आहे. राष्ट्रीय महासचिव पदावर असलेला व्यक्ती असे पैसे वाटप फिरतील का याचाही विचार केला पाहिजे. खरं तर विरोधकाच्या पायाखालची जमीन घसरलेली आहे. विरोधक आता निवडणूक हरताच आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टींना आणि विनोद तावडेजींना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे.